ऐसे परी रचुनी युक्ती सकळ हरावी कृतांत गती, व्यर्थ शरीराची माती करुणे जन्मल्याने. असं काहीतरी करावं की जेणेकरून ह्या देहाचं सार्थक व्हावं, ह्या व्यर्थ हा जन्म जाऊ नये, व्यर्थ एकदा जन्म घेतला तर व्यर्थ माणसाने मरू नये, काहीतरी जीवनाचं सार्थक करून ह्या मानवी देहाचं जे काही मूल्य आहे ते जे मूल्य आहे ते अत्यंत मौल्यवान असा हा देह आपल्याला मिळालेला आहे. आणि हा देह जो मिळालेला आहे ह्या जीवनाचं सार्थक करून घेण्यासाठी मिळालेला आहे. ह्या जीवनातून, ह्या 84 जन्माच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी हा देह जो मिळालेला आहे त्याच्यासाठी जो करावा लागणारा परमार्थ आहे तो परमार्थ तुझ्या हातून घडावा, असं काहीतरी करावं जेणेकरून ह्या संसारातून, ह्या भवा अब्दीतून, ह्या भवसागरातून आपली सुटका होईल, असं काहीतरी करावं माणसानं, अशी आई आणि गोपीचंद राजाला म्हणत आहे. आपण ऐसे परी रचून युक्ती सकळ हरावी कृतांत गती, व्यर्थ शरीराची माती करुणई जन्मल्याने. आपण आपले पहावे हित सारा सार नरदेहात, पाहे वश्य करुणी रघुनाथ चिरंजीव झाला बिभीषण. पाहे नारद वैष्णव कैसा विष्णू आराधी नरवेशा, तो श्री गुरु वरुणी वरदेशा अमरपणी मिरवला. त्याची नारदाशी कृपाघन बोलल्या श्री व्यास महिकारण, तेने पिकले ब्रह्मपण शुक महाराज तिसरा. त्याचा कौशिक अनुगृहित तेने करुणी शरणागत, कृष्ण याज्ञवल्की तारुणी निश्चित तेने तारिला रामानुज. ऐसे प्रकाश संप्रदाय मिरवून ते पुरुष झाले ब्रह्म सनातन, तेवी तू बाळा माझा नंदन जगा माझी मिरविका. ऐसे बोधिता मैनावती संपली येथून तिची उक्ती, परिश्रोते कविते संप्रदाय पुस्ती सांगा म्हणती चातुर्य. ऐसा प्रश्न कवी पाहून सांगे संप्रदाय पूर्ण, रामानुजापासून योग्य संत पै झाला. तर अशा प्रकारे ती आपल्या पुत्राला, आपल्या गोपीचंदाला सांगत आहे की ह्या जन्मातून मुक्त होण्यासाठी कोणाचा तरी अनुग्रह घ्यावा, कोणाला तरी गुरु करून घ्यावं, त्याच्याकडून मार्गदर्शन मिळवावं आणि त्याच्याकडून एखादा मंत्र घेऊन, त्याच्याकडून उपदेश घेऊन ते आचरणात आणून आणि ह्या मानवी जन्माचं कल्याण करावं असं माझ्या मनात आहे. आणि त्यानंतर धुंदीसुत मालू महाराजांनी तेथील बसलेल्या श्रोत्यांनी प्रश्न विचारलेला आहे की जी वंश परंपरा गुरुपरंपरा चालू आहे पहिली जी, ती आम्हाला सांगा. तर गुरुपरंपरा जी आहे ती आपल्याला धुंडीसुत मालू महाराज सांगत आहे. तयापासून ऐसा प्रश्न कवी पाहून सांगे संप्रदाय संपूर्ण पूर्ण, रामानुजापासून योगी संत पै झाला. तयापासून मुकुंदराज, मुकुंद राजाचा जैतपाल भोज, जैतपालाचा धर्मानुज बोधल्याधिक पैत्याचे. या परी द्वितीय संप्रदायी माता सुता ते लोटी बोध प्रवाही, उमेने आरोदिनी शिव गोसावी चैतन्य संप्रदायी मिरवला. त्याने बोधिला कपिल नामी आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी, राघवाचा ब्रह्मचैतन्य नेमी, तयाचा केशव चैतन्य, केशवाचा बाबा चैतन्य, श्री तुकाराम त्याचा धन्य धन्य. हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य संतगणी मिरवितो. या परी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ म्हणती स्वरूपमय, तरी प्रथम बोधिला कमलोद्भव हंसरूपे श्री विष्णूने. ते विधीचे सकळ हित अत्रीने घेतले सकळ पंत, अत्रीपासून झाले दत्त, तयापासून नाथ सकळ. या परी संप्रदाय पाहे चौथानंद महिते आहे, सूर्यापासून याज्ञवल्की पाहे ब्रह्मवेत्ता मिरविला. तयापासून सहजानंद, सहजानंदाचा कुर्मावतार प्रसिद्ध, कुर्माने उपदेशिला ब्रह्मानंद, ब्रह्मानंदाचा योगानंद की, योगानंदाचा चिदानंद जगे मिरवत आहे प्रसिद्ध. तरी तुवा गोपीचंद हित करुणी गेहिका, तेने करुणी अमरपणी जगे मिरविशी महाप्राज्ञी, यास्तव बारे माझे नैनी अश्रू लोटले तुझ लागी. या उपरी बोले नृपनाथ बोलसी माते सत्यार्थ, परिप्रस्तुत काळी ऐसा नाथ कोण मिळेल आम्हा ते. तर अशा प्रकारे जो संप्रदाय गुरु संप्रदाय आहे तो सांगून झालेला आहे. आणि तशा प्रकारे आपणही कुणाकडून तरी अनुग्रह घ्यावा आणि कुणाचा तरी मंत्र घ्यावा किंवा दीक्षा घ्यावी कुणाची तरी आणि ह्या जन्मातून मुक्त व्हावं. आणि म्हणून हे बाळा, हे पुत्रा, हे गोपीचंदा, माझ्या मनात तुझ्याविषयी तो जे काही आहे ह्या संसार सागरातून, ह्या भवसागरातून तरून जावं, तू काहीतरी ह्या जन्माचं कल्याण करावं म्हणून माझ्या मनात इच्छा उचंबळून आलेली आहे. आणि अशी गोपीचंदाला आणि ती मैनावती, ती त्याची माता आणि म्हणत आहे. मुळीच असेल अमरपणी जो ओपील अपरवाणी, ऐसा गोचर आम्हा लागुनी कोटन होईल जननी. हे माते, हे आई, असा योगी, असा गुरु आणि आता आपल्याला कुठून मिळणार? आणि पुढे सांगत आहे, ऐसे ऐकुनी त्या स्वरूप संप्रदाय परिपूर्ण, तो ते करील ब्रह्म सनातन, तरी तू काया वाचा मने करुण शरण जाई तयासी. ऐसी ऐकुनी तयाची माता बोलती झाले त्याते, बारे तैसाची आपले गावात जालिंद्रनाथ मिरवला. हे गोपीचंदा, आपल्या गावात एक जालिंद्र नाथ नावाचा एक योगी आलेला आहे आणि फार तेजस्वी असा तो योगी आहे आणि अत्यंत वैराग्यपूर्ण आणि असा तो योगी आलेला आहे. त्याच्याकडून मीही अनुग्रह घेतलेला आहे आणि असं माझी इच्छा आहे की त्याच्याकडून तूही अनुग्रह घ्यावा आणि ह्या जीवनाचं कल्याण करावं. आणि असं गोपीचंद राजाला त्याची आई म्हणत आहे. बारे तुझे वैभव थोर, राजकारणी कारभार, परिमायिक सकळ विस्तार, लया जाईल बाळका. तरी तन मन धन प्राणी शरण रिगावे तया कारणे, आपुले हित अमरपणे जगा माझी मिरविका. अरे पुत्रा, तुझं जे वैभव आहे, तुझा जो राज्य कारभार आहे, सगळं तुझ्याकडं अपरिमित आहे, अपरंपार आहे. आणि ह्या अशा वैभवात लोळून हा जन्म वाया घालविण्यापेक्षा आणि तुझं तू हित कशात आहे ते बघावं आणि आपलं हित माणसाने साध्य करून घ्यावं. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. जो आपल्या हितासाठी जागतो, जो आपलं हित कशात आहे आणि अहित कशात आहे ते बघतो, तोच या ठिकाणी परमेश्वराला आवडतो. आणि असं ह्या ठिकाणी सांगत आहे. बारे तुझे ऐसे कोणी मातेचे वचन, बोलता झाला त्रिलोचन नंदन, म्हणे माते तयाशी शरण, झाली अयोग्यता फिरावे.
सकळ टाकुनी सुख संपत्ती, राजवैभव दारासुती, आप्तवर्गादी सोयरे जाती, टाकुनी योग कैसा वरावा की. तरी द्वादशी वर्ते माते, भोगू दे सकळ वैभवाते, मग शरण रिगुनी त्याते, योगा लागी कशी नकी. तर अशा प्रकारे हे माते, लगोलग हे सगळं टाकावं अशी इच्छा होत नाही. हे जे वैभव आहे, ह्या जे माझ्या पत्नी आहेत, हे जे अपरंपार असं आपलं राज्य आहे, ते लगोलग टाकण्याची इच्छा कशी होईल? तर हे माते, मला 12 वर्ष हे सर्व काही भोगू दे आणि त्यानंतर तुझ्या वचनाप्रमाणे 12 वर्षानंतर त्या गुरुचा मी अनुग्रह घेईन. आणि असं गोपीचंद राजा आपल्या आपल्या आईला म्हणत आहे. कशीन तरी परी कैसा मिरवीन ब्रह्मांडात ठसा, की उत्तानपाद राजसुता परिशिक्का जगा माझी मिरवीन. त्या त्या ध्रुवासारखा जो काही उत्तानपाद राजा आहे, त्याचा जो मुलगा आहे ध्रुव राजा, त्या ध्रुव राजासारखा मी सर्व ब्रह्मांडात माझी कीर्ती होईल अशा प्रकारे मी 12 वर्षानंतर अनुग्रह घेतल्यानंतर जे माझे नाव आहे ते सर्व जगात कीर्ती होईल असं, आणि तुझ्या वचनाला मी वचनाला यथार्थ करून दाखवीन असं गोपीचंद राजा आपल्या आईला म्हणत.